नमस्कार मंडळी, आज ना मंडळी साधी सोपी पद्धत वापरून इथं आपण व्हेज फ्राईड राईस बनवलेलं आहे. तर बघू शकताय अप्रतिम बाहेरची चव आता घरातल्या घरी आणू शकताय तुम्ही. आणि घरातल्या साहित्यात पण कसं बनवायचं इथे एक टिप्स सांगितलेली आहे, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला पण कळेलच. सर्वात अगोदर मी इथं साहित्य सांगते वेळेसच मी ते टिप्स सांगितलेली आहे. तर बघू शकताय मस्त असं बाहेर जसं मिळतं तसंच आपण घरातल्या घरी पौष्टिक असं बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथं बघू शकताय अप्रतिम दिसत आहे आणि चवसुद्धा भन्नाट लागली होती याची. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. बाहेरून महागडं ऑर्डर करून खाण्यापेक्षा घरातल्या घरात अशी चव बनवू शकताय, मस्तच होते आणि पौष्टिकसुद्धा होते. चला तर वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर अख्खा तांदूळ घेतलेला आहे बासमती, तुकडा नाही हा, तर अख्खा तांदूळ घ्यायचा आहे, बासमती घेतलेला आहे मी. तर कपाच्या मेजरमेंटनी 2 कप झालं होतं आणि वजनी प्रमाणात अर्धा किलो झालेलं होतं. तर बघू शकताय मी अर्धा किलो तांदूळ घेतले होते इथं आणि कपाने 2 कप. आता याला 2 ते 3 पाण्यानं धुवून घ्यायचं आहे आपल्याला आणि आता याला भिजत ठेवायचं आहे. कमीत कमी एक 15 ते 20 मिनटं तरी आपल्याला याला भिजत ठेवायचं आहे. तांदूळ एकीकडे भिजत आहे आणि आता आपल्याला इथं मोठी कढई किंवा मोठं असं टोप वगैरे असेल तर टोपामध्ये असं पाणी उकळायला ठेवायचं आहे, म्हणजे खळखळून भात असा शिजला पाहिजे त्याच्यामध्ये. तर मी इथं मोठी कढई अवेलेबल होती माझ्याकडं, ते कढई घेतलेली आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं एक 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे.
भात त्याच्याने मोकळा
मोकळा होतो. लगेच उकळी आल्यानंतर मी याच्यामध्ये तांदूळ टाकून घेतले होते. मध्ये व्हिडिओ स्किप झाला आहे थोडंसं, सॉरी त्याच्यासाठी. आणि आता इथं बघा खळखळून उकळी आली की भात त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा तांदूळ आणि पूर्णपणे 100% आपल्याला भात याला शिजवून घ्यायचा आहे. आणि एक भात शिजलाय का नाही असा हातावर घेऊन चेक करायचा आहे. चेक झाल्याच्या नंतर असा पूर्णपणे मॅश होत असेल ना तर तेव्हाच आपण एक लगोलग गॅस बंद करून घ्यायचा. आणि पाणी आहे आपल्या भातामध्ये, तर इथे एक पुरणाची चाळण आणि खाली एक मोठं भांडं ठेवून घेतलेलं आहे. तर लगेच याच्यामध्ये तो जो भात आहे तो ओतून द्यायचा आहे, म्हणजे पाणी खाली निथळून जाईल भातामधलं अशा जाळीवर ठेवल्याच्या नंतर पुरणाच्या. तर अशाच पद्धतीने नक्की करून पहा, भात पण मोकळा मोकळा होतो. आणि शक्यतो ह्याच भांड्यावर आता आपण भाताची चाळणी ठेवणार नाही, कारण जर हे भाताचं जे पाणी खाली गळालेलं आहे ते वाफेचं पाणी आहे आणि आणखीन भात आपल्या मऊ पडेल वाफ आल्यानंतर त्याची, तर म्हणून यासाठी एक ताट घ्यायचं, त्याच्यामध्ये स्टँड ठेवायचा.
ठेवणार.
पुढं चालून मी ते पण दाखवलेलंच आहे. आणि त्या स्टँडवर आपण हा भाताची चाळणी ठेवून देणार आहोत. पुढं चालून तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. तर बघू शकताय मस्त असा मोकळा मोकळा भात झालेला आहे. नक्की अशाच पद्धतीने करा म्हणजे तुमचा पण भात असा मोकळा मोकळा होईल. आणि तेल घातल्यामुळं शाईनसुद्धा येते या भाताला, म्हणजे असं थोडंसं चकाकी येते म्हणायचं झालं. तर बघू शकताय आता इथं मी एक मोठं ताट आणि स्टँड घेतलेलं आहे. आता त्याच्यावर हे काढून ठेवायची आहे चाळणी. पाणी आपल्याला भातातलं गळालेलं वापरायचं नाही, त्याला टाकून दिलं तरी चालेल. तर अशाच पद्धतीने पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे भात, पूर्ण गार झाला पाहिजे. हवं तर तुम्ही गार झाल्याच्या नंतर फ्रीजमध्ये ठेवू शकताय आणि मग फ्राईड राईस बनवू शकताय. तर आता इथं मी एक टिप्स सांगणार आहे जे घरातल्या घरात आपण बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आता इथं बघू शकताय मी फ्राईड राईस मसाला भेटतो बाहेर पाकिटमध्ये, 10 रुपयेमध्ये अवेलेबल असतो, तो घेतलेला आहे. शेजवान चटणी घेतलेली आहे, ब्लॅकवाला दिसत आहे ते सोया सॉस आहे डार्कवाला, आणि टमॅटो केचप घेतलेला आहे आणि इथं अद्रक लसूणची पेस्टसुद्धा घेतलेली आहे. आता या ठिकाणी बघू शकताय जे फ्राईड राईसचा जो मसाला आहे बाहेरचा ते आणि शेजवान चटणी जरी घालून बनवलात तरी चालते किंवा घरातल्या घरात ते सुद्धा चव बाहेरची येणार आहे. तर ही झाली टिप्स घरातली. आपण घरातल्या घरात काही अवेलेबल नसेल तुमच्याकडे तर हे दोन पदार्थ घालून बनवलात तरी चालेल. तर आता परत एकदा तीच कढई मी ठेवलेली आहे, पण आपला गार झालेला आहे.
भात
तर बघू शकताय मी इथं कढई गरम करायला ठेवली होती आणि आता कढई गरम झाली की याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 चमचे मी तेल घालून घेत आहे. अर्धा किलो जो भात आहे त्याच्यातला मी थोडासा आहे, नंतर गरम गरम करून खाल्ला तरी चालेल.
उरवणार
तर आता बघू शकताय मी इथं तेल घालून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. जेव्हा आपण एक एक वस्तू याच्यामध्ये टाकतो तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे. आणि आता इथं बघू शकताय मी हिरवी मिरची जे वाटून घेतली होती ते घालून घेतलेलं आहे याच्यामध्ये. हिरवी मिरचीच फक्त मिक्सरला फिरवून घेतली होती, बाकी काहीच मी याच्यामध्ये घातलं नव्हतं वाटते वेळेस. आणि आता इथं अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. जर असं पेस्ट नसेल घालायचं तर तुम्हाला अद्रक आणि लसूण बारीक कट करून सुद्धा घालू शकताय. तर आता इथं बघू शकताय मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे हे दोन्ही पण.
फक्त एकजीव करून घ्यायचा आहे. लगेच कांदा टाकायचा आहे आणि सगळे जे भाज्या आहेत आपल्या कापून घेतलेल्या, बारीक मी किसून घेतली होती कोबी, ते सुद्धा याच्यामध्येच टाकून द्यायचं आहे. गाजर घेतलं होतं बारीक कापून, ते सुद्धा याच्यामध्ये टाकायचं आहे. जर गाजर आणि शिमला मिरची कोबी टाकली तरी चालेल, पत्ता कोबी. तर बघू शकता शिमला मिरची पण मी इथं टाकलेली आहे. लक्षात असू द्या, गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि भाज्या आपल्याला अजिबात मऊ पडू द्यायच्या नाहीत. तर भाज्या काय कोणत्या पण घातलात तरी चालेल तुमच्या आवडीप्रमाणे. तर बघू शकताय मी इथं भाज्या फ्राईड राईसमधल्या थोड्याशा करकर अशा आवाजाच्याच असतात किंवा मऊ पडलेल्या नसतात थोडक्यात. तर बघू शकताय मी इथं जास्त काही ह्याला फ्राय करत बसत नाही. तर आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. जो आपला फ्राईड राईसचा मसाला आहे तो घालून घेतलेला आहे. याच्यामध्ये 1-2 चमचे घालून घ्यायचा आहे. आवडीप्रमाणे कमी जास्तीसुद्धा करू शकताय आणि तिखटाचा प्रमाणसुद्धा कमी जास्ती करू शकताय बरं का. नंतर आपण शेजवान चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता या फ्राईड राईसला. तर आता इथं मी सोया सॉस घेतलेला आहे, तो 1 चमचा टाकून घेतलेला आहे, बघू शकताय. आणि आता त्यालासुद्धा एकजीव करून घ्यायचं आहे. आणि टमॅटो केचप घेतलेला आहे, आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. तर आता ह्याला एकजीव करून घ्यायचं आहे. गॅस आपला मोठाच आहे. आणि आता इथं बघू शकताय फ्राईड राईस मसाला जर टाकला तर बाकी दुसरं काही टाकायची गरज नाही. शेजवान चटणी आणि फ्राईड राईस मसाला टाकला की तुमचा फ्राईड राईस तयार आहे म्हणू शकताय. आता इथं मी काळी मिरी पूड टाकत आहे, पावडर आहे, तर अवेलेबल असेल तर टाकू शकता, नाही तर स्किप केलं तरी चालेल. आता इथं मी भात घेतलेला आहे, बघू शकता एकदम मोकळा मोकळा भात झालेला आहे आपला. आणि आता हे सुद्धा याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि आता थोडासा मी भात याच्यामधला उरवणार आहे किंवा बाजूला ठेवून देणार आहे. आणि हेच आता एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अजूनही मोठीच आहे आपली. आता इथं शेजवान चटणी टाकून घ्यायची आहे. तर शेजवान चटणी टाकल्याच्या नंतर आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. जास्त असं कलत्याचा दाब द्यायचा नाही, भाताचा तुकडा पडू शकतो. तर बघू शकताय जास्त दाब न देता हलवार हलवार आपण असं हलवून घ्यायचं आहे किंवा एकजीव करत राहायचं आहे. बघू शकताय एकजीव झालेलं आहे. आणि आता याच्यावर वरती थोडीशी कोथिंबीर टाकून द्यायची आहे. तसं तर टाकत नाहीत पण मी इथं टाकलेली आहे. बघू शकताय मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त असा रेस्टॉरंट किंवा बाहेर भेटतो तसा आपला फ्राईड राईस तयार आहे म्हणू शकताय.
अप्रतिम लागतो. बाहेरची चव घरातल्या घरीसुद्धा बनवू शकताय. तर जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही. आणि मिठाचा प्रमाण सांगायचा झाला तर फ्राईड राईसमध्ये मीठ वगैरे होतं, तर मी मीठ घातलं नाही. नंतरनं भात शिजते वेळेससुद्धा मी मीठ घातलं होतं, तर मिठाची अजिबात गरजच नव्हती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण असे नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.